नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा रिव्ह्यू. तर प्रेक्षकांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया की प्रेक्षकांनो, ऐश ऐश्वर्याला आता असं कळालेलं असतं की सौमित्राबरोबर जी मुलगी आली होती ती जानकीच होती. त्यामुळे आता ती सर्वांसमोर लगेच आता कांगावा करत लगेच भांडणं करायला लागते आणि सौमित्राचे कान भरवते. म्हणते की आई, तुम्ही आत्ता थोड्या वेळापूर्वी सौमित्र भाऊजींबरोबर जी मुलगी आली होती ना ती जानकी होती, हवा तर तुम्ही खरं खोटं करा. लगेच आता सौमित्रा रागाने सौमित्राला म्हणते की काय गं, अवंतिका आणि सौमित्राला की काय रे, आत्ता मग अशी ती मुलगी आली होती ती ऐश्वर्या म्हणते की जानकी वहिनी होती, हे खरं आहे का? ती खरंच जानकी होती का? तेव्हा आता सौमित्र हा पूर्णपणे हँग झालेला असतो, त्याच्याकडे उत्तर नसतं. तेव्हा सौमित्र म्हणते मी काय म्हणते सौमित्र, तुला कळते का, ऐकायला येते का? अरे मगाशी ती मुलगी आली होती ती ऐश्वर्या सांगत आहे की जानकी होती, तर हे खरं आहे का? ऐश्वर्या जे म्हणते ते खरं आहे का? तेव्हा आता सौमित्र म्हणतो नाही आई, असं काही नाही आहे, जानकी बहिणींना मी इथे का आणू? मी त्यांना ह्या घरामध्ये येण्याची परमिशन नाही देऊ शकत, कारण तुम्ही त्यांना घरातून बाहेर काढलेलं आहे, तेव्हा माझं काय मी ते संबंध आहे, मी का त्यांना सपोर्ट करू? असं आता सौमित्र खोटं बोलत असतो, पण तरी आता ऐश्वर्या ही घर डोक्यावर घेते आणि खूप भांडू लागते. ती म्हणते की आपली फसवणूक झालेली आहे आई, तुम्ही यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नका, मला माहीत आहे ती जानकीच होती. आता सौमित्राला सुद्धा जानकीचं ते बोलणं आठवतं की सौमित्र कश म्हणजे जानकी कशा प्रकारे इथे बोलत होती आणि ती सेम जानकीच बोलते असं त्यांना क्लिक होतं. आणि मग त्या म्हणतात की मला तर काही बोलायचंच नाही आता. लगेच आता ऐश्वर्या आणि जानकी अवंतिकामध्ये भांडण व्हायला लागतं, कारण ऐश्वर्या म्हणते की आई, तुम्ही ह्या दोघांवर विश्वास ठेवू नका, ह्या दोघांचा असा प्लॅन आहे की जानकी बहिणींना पुन्हा ह्या घरामध्ये आणायचं आणि तुम्हाला एकटं पाडायचं, असं यांचा ह्या दोघांचा प्लॅन चालू आहे. तेव्हा अवंतिका खूप चिडते, कारण आता तिला खोटं सहन होत नाही. ती म्हणते की ऐश्वर्या, तोंड सांभाळून बोल, वाटेल ते बोलू नकोस, आमच्यावर असे घाणेरडे आरोप करूच नकोस आणि आईंच्या मनात विष कालवण्याचं काम तर बिलकुल करू नकोस. तेव्हा आता सौमित्रा म्हणतात एक्स तुमचं चाललंय काय, हे नक्की रणदीपेंचंच घर आहे ना? शी बाबा, मला तर कंटाळा आला तुमच्या ह्या भांडणाचा, वाटेल ते बोलतात. आणि मग आता सौमित्र रागानेच निघून जाता. इकडे सौमित्र हा आईला आवाज देत म्हणतो की आई प्लीज थांब, माझं ऐकून घे. पण सौमित्र हे कोणाचंही ऐकत नाही आणि रागानेच निघून जातात. आता त्यांच्याच मागे आजीसुद्धा तिकडे जाते आणि म्हणते की अगं सौमित्रा, ऐकून तर घे ना, कशाला गैरसमज करतेस, ऐकून घे ना. आता इथे लगेच त्या खोटं खोटं नाटक करतात सौमित्रा समजवण्याचं. इकडे अवंतिका आणि ऐश्वर्यामध्ये भांडण चालूच असतं. आता अवंतिका म्हणते की हे बघ, आमच्यावर खोटे आरोप करून घे करू नकोस, नाहीतर याचे परिणाम खूप वाईट होतील. आता ती बोटाने इशारा करून ऐश्वर्याला गप्प करण्याचा प्रयत्न करत असते, मात्र ऐश्वर्या म्हणते की तुझं बोट अगोदर खाली कर, तेव्हा आता मी काय करेल ना याचा तुला निशाणा नाही. तेव्हा अवंतिका म्हणते की तू काय मला मारणार आहेस का, दाखव बरं मारून.
तुझ्यात किती हिंमत आहे मलाही बघू देत. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की अच्छा, म्हणजे तुलाच माझ्या हातून मार खाऊन घ्यायचं आहे का? ठीक आहे ना, मारते मग तुझ्या कानाखाली. तेव्हा आता ती मारणार असते तर सौमित्रमध्ये पडतो आणि म्हणतो की ऐश्वर्या वहिनी बास करा तुमचं नाटक. तुम्ही ना आता प्रत्येकाच्या कानामध्ये विष कालवून ना पूर्ण घराची वाट लावत आहात. तेव्हा आता तुम्हाला जे करायचे ते करा, आम्ही तुमच्याशी एक शब्दही बोलणार नाही, पण आम्ही जानकी वहिनींना ह्या घरात आणल्याशिवाय गप्प बसणार नाही. तेव्हा आता ते दोघंही प्रॉमिस करत निघून जातात. तर प्रेक्षकांनो, तर पुढे आता जानकीला कळालं आहे की ऋषिकेशचा जीव धोक्यात आहे, कारण तिने सयाजीराव आणि ऐश्वर्याचं बोलणं ऐकलेलं असतं, म्हणून ती सारखं ऋषिकेशला फोन करत असते आणि ऋषिकेशलाही ते माहीत असतं की जानकी ही सारखं सारखं फोन करते, मात्र तो गाडी चालवत असल्यामुळे तिचा फोन बघतोय पण रिसीव्ह करत नाही. आणि इकडे जानकीचा जीव मात्र भांड्यात पडलाय की ऋषिकेशच्या जीवाला धोका आहे, म्हणजे नक्की यांच्याबरोबर काय होणार आहे, प्लीज माझा फोन उचला असं ती रिक्वेस्ट करत असते. आणि मग प्रेक्षकांनो, आता ऋषिकेश आता खूप वेळा फोन येतोय म्हटल्यावर तो मनातच म्हणत असतो की नक्की जानकी मला कशासाठी इतके फोन करत आहे, एकदा बोलावं का हिच्याशी, म्हणून तो गाडी थांबवतो आणि गाडीमधून खाली उतरतो. आता ऋषिकेशच्या गाडीमधले ते दोन तीन माणसं असतात, ते खरं तर गुंड असतात हे ऋषिकेशला अजून माहिती नाही आहे. ते ऋषिकेशलाच मारण्यासाठी गाडीमध्ये बसून आलेले असतात. आणि ऋषिकेश त्यांना म्हणतो की मला एक जरा दहा मिनटं देतात का, मला खूप अर्जंटमध्ये कॉल आला आहे आणि त्याच्याशी मला बोलावंच लागेल आत्ताच, असं म्हणून तो बाजूला जातो आणि जानकीचा फोन उचलतो. तेव्हा नेमकंच आता जानकी रस्ता क्रॉस करत असते आणि एका गाडीवाल्याने जानकीला धक्का दिलेला असतो. जानकी एका बाजूला रस्त्याच्या कडेला कुठेतरी पडते आणि त्यानंतर ती उठून बघते. तर ऋषिकेशकडे खूप वेळ हॅलो हॅलो करतो, पण फोनवर मात्र कोणीच म्हणत काही बोलत नसतं आणि त्यामुळे तो पुन्हा फोन ठेव ठेवतो आणि पुन्हा गाडीमध्ये बसून गाडी चालवायला लागतो. तेव्हा आता जानकी धावतच त्या फोनकडे बघायला लागते, मात्र फोनचा पूर्ण डिस्प्ले गेलेला असतो, कारण त्याच्यावरून गाडी गेलेली असते. त्यामुळे आता जानकीला खूप टेन्शन येतं की आता मी कसा कॉन्टॅक्ट करू ऋषिकेश बरोबर. त्यानंतर ती गळ्यात बघते बघते तर तिचं मंगळसूत्र पण हरवलेलं असतं, म्हणून आता ती बराच वेळ तिथे मंगळसूत्र शोधत असते आणि फायनली तिला त्या गवतामध्ये रस्त्याच्या बाजूला ते मंगळसूत्र सापडतं. तर प्रेक्षकांनो, आता ऋषिकेशला कॉन्टॅक्ट करायला तिच्याकडे फोनही नाही आहे, म्हणून ती रस्त्यानेच धावत धावत ऋषिकेश कुठे भेटतोय का याचा ती तपास करत असते. तर प्रेक्षकांना दुसरीकडे आता ओवी ही शाळेमधून घरी आलेली असते. आता ओवीला खूप भूक लागलेली असते, पण ती घरात पाहते तर घरात आईही नाही आहे आणि बाबाही नाही आहे. असं ती मनालाच म्हणत असते की आज तर कोणीच नाही आहे घरात, मला तर खूप भूक लागली आहे, आता मी काय खाणार, मम्माने काही बनवलं की नाही, काहीच बनवलेलं दिसत नाही, किचनमध्ये काहीच नाही आहे. आता ती किचनमध्ये जाते आणि तिला आता एक पॅनकेकचं पॅकेट तिथे सापडतं आणि तिथे खायला लागते. तेव्हा आता खाऊन ती खेळत असते, अचानक तिचं खूप पोट दुखायला लागतं आणि मग अचानक तिला काय करावं हे सुचत नसतं. ती रडायला लागते आणि जोरोजोरात ओरडूही लागते. पोटाला हात धरून प्लीज मला वाचवा, मला काहीतरी होते असं म्हणत असते.
त्याच वेळेला आता जानकी घरामध्ये येते आणि तिला रडताना असं ओरडताना पाहून ती खूप घाबरते. आता जानकी ओवीला जवळ घेते आणि म्हणते की ओवी, काय झालं बाळा, तुला काय होते? तेव्हा ओवी सांगते की आई, माझ्या पोटात दुखतंय. मग जानकी पाहते तर ओवी आता चक्कर येऊन खालीच कोसळते. लगेच जानकी खाली बसते आणि तिला आपल्या मांडीवर डोकं ठेवून विचारत असते की ओवी, नक्की तुला काय होते मला सांग ना. मग ओवी सांगते की मम्मा, माझं खूप पोट दुखते, पोटामध्ये कळा येत आहे, मला असं का होते? तेव्हा जानकी म्हणते की तू नक्की काय खाल्लं होतं? मग आता ओवी सांगते की मम्मा, मी तर केक खाल्ला होता किचनमध्ये झाकलेला. तेव्हा आता ते पॅकेट उचलून आता जानकी त्या पॅकेटवरची एक्सपायरी डेट पाहते तर ते पॅकेटची एक्सपायरी डेट ही कधीच संपलेली असते आणि त्याच्यामुळेच आता ओवीला फूड पॉयझन झालेलं असतं. प्रेक्षकांनो, जानकी खूप घाबरली आहे. तसंच आता ती जानकी ओवीला आपल्या हातामध्ये उचलते आणि त्या तसंच बाहेर घेऊन येते आणि प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्या गाडीवाल्यांना हात करत असते. मात्र रात्रीची वेळ असल्याने उशिराने कोणी तिला त्यांच्या गाडीमध्ये घेत नाही आणि ओवी ओवी आणि जानकी मध्यरात्रीपर्यंत बाहेरच सर्वांची मदत मागत असतात, मात्र त्यांच्या मदतीला कोणीही धावून येत नाही. प्रेक्षकांनो, इकडे ओवी मात्र बेशुद्ध अवस्थेत झालेली असते आणि जानकी आता सर्वांना म्हणत असते की प्लीज मला काहीतरी मदत करा, अहो माझ्या मुलीला फूड पॉयझन झालं आहे, प्लीज तिला डॉक्टरांची खूप गरज आहे, तेव्हा प्लीज आम्हाला कोणीतरी मदत करा. मात्र एकही गाडीवाला तिथे थांबत नाही आणि ओवी मात्र आता जानकीलाच प्रश्न विचारते की आई, अगं मला काही होणार तर नाही ना, खूप वेळ झाला आहे, आता मी काय करू? आणि ओवीला खूप घाम सुटलेला असतो. तर अशी अवस्था पाहून जानकी मात्र पूर्णपणे खचून गेलेली आहे. आता ती रस्त्यातच खाली बसते आणि गुडघे टेकून रडायला लागते आणि म्हणते की देवा, अजून माझी किती परीक्षा पाहणार आहेस, एक संकट गेलं की दुसरं उभं राहतं, काय चालवलं आहेस देवा, प्लीज धावून ये आणि माझ्या मुलीचा बचाव कर. मी आतापर्यंत कोणाचंही वाईट केलेलं नाही आहे, पण माझ्या आयुष्यात नेहमी वाईटच होते, तर आता मार्गही तूच दाखव, असं ती प्रार्थना करायला लागते आणि रडतही असते. तेव्हा आता प्रेक्षकांना दुसरीकडे ऋषिकेशला त्या गुंडांनी मारझोड करून एका ठिकाणी डांबून ठेवलेलं आहे. तर आता ऋषिकेशला सुद्धा किडनॅप करून लपवण्यात आलेलं आहे आणि जानकी आता ऋषिकेशला शोधण्याचा प्रयत्न करणार आहे. तर जानकी आता ऋषिकेशपर्यंत कशा प्रकारे पोहोचणार आणि ऋषिकेशला सुखरूप ती सोडवून आणणार का हे पाहणं खूपच जबरदस्त ठरणार आहे. तर इकडे ओवीच्या ट्रीटमेंटसाठी जानकीकडे पैसेही नाही आहे, त्यातल्या त्यात ऋषिकेशला किडनॅप केल्यामुळे अजून तिला मोठा धक्काच बसलेला आहे. तर आता ओवीचा जीव कशा प्रकारे वाचवणार आहे जानकी, खूप मोठं स्ट्रगल करायचं आहे प्रेक्षकांनो जानकीला. तेव्हा आता असं रंजक वळण आलेलं आहे. पाहायला विसरू नका घरोघरी मातीच्या चुली आणि अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर भेटूया आपण उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि तुम्हाला घरोघरी मातीच्या चुली या मालिकेव्यतिरिक्त अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. म्हणजे तुमच्या आवडीच्या सिरियलचे जे काही रिव्ह्यू आहेत ते तुम्हाला सर्वात आधी या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तेव्हा आता एकही एपिसोड मिस करायचा नाही आहे, कारण खूप रंजक असं वळण आलेलं आहे. जानकी आणि ओवी ऋषिकेशला कसं वाचवणार आहे हेच आपल्याला पाहायचं आहे. तर भेटूया उद्याच्या भागामध्ये. आज इतकंच, चला तर मग धन्यवाद.